रिझल्ट मिळतील. कुठलेही साईड इफेक्ट नाही, कुठलंही ऑपरेशन नाही. सगळे जे काय फक्त आहे औषधाचे पैसे द्यायचे आहेत. औषधाचे जेवढे काय तुम्ही घेताल, आठ दिवस घेताल, पंधरा दिवस घेताल, महिन्याचा कोर्स घेताल, जेवढे काय औषधे घेताल, फक्त दोन टाइम काय लावायचे औषध राहतील, काय खायचे राहतील, ह्याच्या वेगळं काय नाकात ड्रॉप नाकातले ड्रॉप राहतील, एवढंच फक्त आहे. तर या थेरपीचा अवलंब करा, कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, दुष्परिणाम नाही आहे. आणि या त्रेसष्ट वर्षाच्या आर पी कॉलेजच्या मॅडम धाराशिव या ठिकाणी ड्युटीला होत्या. त्यांनी सहज मान स्वामी समर्थ मंदिर वरोडा रोड श्रीखंड्यांचं या ठिकाणी पाया पडायला आले होते. बोर्ड वाचून या ठिकाणी मला दाखवण्यासाठी आले आणि मी त्यांना सांग सांगितलं. त्यांनी ॲक्च्युअल दवाखान्यात दाखवण्यासाठी पण होते आलेले, त्यांनी आले होते पत्रिका, ज्योतिषशास्त्राची पत्रिका बघण्यासाठी, त्यांच्या मुलींची पत्रिका बघण्यासाठी आले होते. पत्रिका त्यांची बघितली आणि त्यांना सहज चर्चा झाल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्हाला असा असा विषय आहे. मग त्यांना ती मी औषधं दिली आणि त्यांनी दुसऱ्या म्हणजे दोन दिवसात त्यांना फरक पडला. आज सहावा दिवस आहे त्यांना हे करून, तर सहा दिवसात त्यांना झोपेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. जे काय त्यांचं ट्रेस असेल, काय घरातल्या समस्या असतील, त्या ह्याच्यामुळे झोपेचा प्रॉब्लेम झालेला होता. आणि झोप शांत नसेल तर माणसाला भरपूर काही गोष्टी म्हणजे सगळं इंजिन बिघडतं आणि सगळ्या आरोग्याच्या समस्या उद्भवतात. तर झोपेचा प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे. चिंता त्यांचं जो जे काय स्वप्न वगैरे पडण्याचा विषय होता तेही सॉल्व्ह झालेला आहे. तर हे या ठिकाणी सगळ्या आजारावर उपचार केला जाईल. धन्यवाद. या ठिकाणी या ठिकाणचा नंबर पत्ता आहे श्री स्वामी समर्थ मंदिर, वरोडा रोड, धाराशिव बायपास रोडच्या बाजूला, आय आयुर्वेदाचार्य आहारतज्ञ श्रीखंडे आर आर, चौऱ्याण्णव बावीस शेहेचाळीस शेहेचाळीस पंच्याऐंशी. धन्यवाद.